रविवार चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पिलात येशूला म्हणाला, तू यहुद्याचा राजा आहेस काय? येशूने उत्तर दिले, आपण स्वतःहून हे म्हणता किंवा दुसऱ्यांनी आपणाला माझ्याविषयी सांगितले? पिलाताने उत्तर दिले, मी यहुद्या आहे काय? तुझ्याच लोकांनी व मुख्य याजकांनी तुला माझ्या स्वाधीन केले. तू काय केलेस? येशूने उत्तर दिले, माझे राज्य या जगाचे नाही. तर माझे राज्य या जगाचे असते तर मी यहुद्याच्या स्वाधीन केल केला जाऊ नये म्हणून माझ्या सेवकांनी लढाई केली असती, परंतु माझे राज्य येथील नाही. यावरून पिलात त्याला म्हणाला, तर तू राजा आहेस काय? येशूने उत्तर दिले, मी राजा आहे असे आपण म्हणता. मी यासाठी जम जन्मलो आहे आणि यासाठी जगात आलो आहे की मी सत्याविषयी साक्ष द्यावी. जो कोणी सत्याचा आहे तो माझ्या वाणी ऐकतो. चिंतन. आज आपण ख्रिस्ताचा सोहळा साजरा करीत आहोत. ख्रिस्त राजाला आपण राजा म्हणून का स्वीकारले आहे? असे काय वेगळेपण त्याच्यात दडलेले आहे की तो विश्वासाचा राजा आहे? त्याचे राज्यपद हे अढळ, अक्षय आणि अविनाशी का आहे? उपासना वर्षाच्या संगीत होत अस असताना जणू काही आपण साक्षीदार बनत आहोत की सुरुवातीपासून अगदी शेवटच्या घटकेपर्यंत आम्ही ख्रिस्ताला समर्पित आहोत. त्याचे अनुकरण करणारे शिष्य व त्याचे वचनाची दाद देणारा भक्त व त्याच्या कार्याची पोच पावती पसरवणारे सैनिक आहेत. आजचे पहिले वाचन सांगते की ख्रिस्त हा वैश्विक राजा आहे. या भूतलावर अनेक राजे होऊन गेले, पण ख्रिस्ताचे राज्यपद हे वैश्विक होते. ख्रिस्ताने सगळ्यांना आपल्या प्रेमामध्ये सामावून घेतले. कोणते सिंहासन नाही, कोणताच दरबार नाही, कोणत्याच प्रकारचे सैनिक नाही, कोणत्या प्रकारचे युद्ध नाही, कोणाची हत्या केली नाही, पण एक निष्पाप कोकरू म्हणून सगळ्यांच्या तारणासाठी तो स्वतः वधला गेला. आजचे दुसरे वाचन सांगते की ख्रिस्त हा सनातन राजा आहे. या राजाला कोणाचे व कशाचेही बंधन नाही. तो सगळ्यांना बंधनमुक्त करणारा व जीवनाला न्याय देणारा राजा आहे. कोणाचा नाश करण्यासाठी तो आला नाही, तर जीवन देण्यासाठी आला. हा राजा आपल्या प्रजेला अखंड अनंत अलौकिक प्रीतीचा, सौंदर्याचा जाणीव करून देतो. जरी येशूला क्रुसावर खिळले असेल तरी तो आपल्या प्रत्येकाच्या हृदयावर राज्य करतो. अशी पुनरुत्थान राजाची आपण वाट पाहतो, कारण त्याचे प्रभुत्व, त्याचे वैभव, त्याचे राज्य हे स्वर्गीय आहे. तो अल्फा व ओमेगा आहे. आजच्या शुभवर्तमान आपणास प्रभू येशू व पिलात यांच्यामध्ये एक संवाद ऐकायला मिळतो. या जगाच्या सत्तेला भुलून गेलेला असा पिलात आहे, तर लोकांच्या तारणासाठी स्वर्गीय वैभवाचा त्याग करणारा असा ख्रिस्त आहे. अज्ञान आपल्याला अहंकाराचा व अधिकाराचा आव आणणारा पिलात आहे, तर स्वर्गीय सत्तेचा अलगडी करणारा ख्रिस्त आहे. सत्ता माणसाला भ्रष्ट करते व स्वार्थी बनवते. माझ्या जीवनाचे साम्राज्य कोणत्या नावाने उभारले गेले आहे? या साम्राज्याचा धनी कोण आहे व माझे जीवन कशासाठी कटिबद्ध आहे?